एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा भाजपला कोणताच फायदा होताना दिसत नाहीये. त्यामुळं अमित शहांनी शिंदे आणि दादांची कान उघडणी केली. सर्वेनुसार शिंदेंना पाच टक्के मतं मिळू शकतात, अजित पवारांना चार टक्के मतं मिळू शकतात. त्यामुळे शिंदे गट आणि दादा गटाला कमी जागा मिळणार. हे म्हणजे असं झालं की चार जागा देऊन चव्वेचाळीस जागांचा प्रचार करून घ्यायचा. यावरून सिद्ध होतंय की भाजप आपल्या मित्रपक्षांचा पूर्णपणे वापर करून घेतो आणि वापर संपला की त्यांना फेकून देतो. हा भाजपचा इतिहास आहे. विश्वास नसेल तर उद्धव ठाकरे, महादेव जानकर, सदाभाऊ खोत यांना विचारू शकता. मीनाज देशमुख म्हणतात, एकनाथ शिंदे, अजित पवार गट हे राजकीय अग्निवीर आहेत. तीन चार वर्ष वापरा आणि सोडून द्या किंवा फेकून द्या.
या जागा वाटपाच्या बैठकीमध्ये अमित शहानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अक्षरशः कचरा केला. मुद्दा असा आहे की अमित शहानी शिंदे आणि अजितदादांना अजितदादांची कान उघडणी करून एक गोष्ट स्पष्ट केली की निवडणूक जिंकायच्या बाबतीमध्ये भाजप कोणतीही तडजोड करणार नाही. तुमची पात्रता काय आम्हाला माहिती आहे, आमच्याकडे सर्वे आलेले आहेत, कोणत्या कोणत्या जागा तुम्ही जिंकू शकता हेही आम्हाला माहिती आहे, त्यामुळे उगाच जास्तीचा आग्रह धरू नका असं त्यांनी शिंदे आणि अजित पवारांना सांगितलं. शिंदेंना पाच टक्के मतं मिळू शकतात असं सर्वेमध्ये दिसलेलं आहे, अजित पवारांना चार टक्के. त्यामुळे पाच आणि चार नऊ टक्क्याच्या मतांनी भाजपचा किती फायदा होईल याचं नेमकं गणित अमित शहानी बनवलेलं दिसतंय आणि म्हणूनच शिंदे आणि अजित पवारांना फारशा जागा द्यायच्या नाहीत या निष्कर्षाला भाजपचे श्रेष्ठी आलेले आहेत. शिंदे आणि अजित पवारांचा जो काही उपयोग आहे तो उपयोग विधानसभेच्या वेळेला आपल्याला करून घेता येईल. त्यामुळे आता अमित शहानी या दोघांनाही सांगितलं आहे की तुम्हाला जे काही कॉम्पन्सेट करायचं आहे, तुम्हाला जी काही भरपाई द्यायची आहे ती आम्ही विधानसभेच्या वेळेला देऊ. पण शिंदे गटाचे आमदार किंवा अजितदादांचे सहकारी असं म्हणतायत की या आश्वासनावर विश्वास कोण ठेवणार, कारण विधानसभेच्या वेळेला भार भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या बळावर संपूर्ण बहुमत मिळावं असा प्रयत्न भाजप करणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेची Shivsena आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याला भाजप त्यावेळी किती किंमत देईल हे आज सांगता येत नाही. पण लक्षात घ्या, शिंदे गटाकडे चाळीस आमदार आहेत, अजितदादांकडे एकेचाळीस आमदार आहेत. एवढ्या किमान जागा जर भाजपने या दोघांना दिल्या विधानसभेला तर एकट्याच्या बळावर बहुमत मिळवण्याची त्यांची इच्छा काय पूर्ण होणार नाही असं राजकीय निरीक्षक मानतायत. कारण भाजप आपल्या मित्रपक्षांचा वापर करून घेतो आणि वापर संपला की त्यांना फेकून देतो, हा इतिहास आहे हे विसरू नका.
मुद्दा असा आहे की लोकसभेला अजित पवार आणि एकनाथ शिंदेना एवढ्या कमी जागा देऊन भाजपने त्यांना दाखवून दिलंय की आम्ही तुमचं काय करणार आहोत. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना हे कळतंय की नाही माहीत नाही, परंतु या दोघांनाही हा संदेश आहे, मोठा संदेश आहे की जर तुमची उपयुक्तता संपली तर तुम्हाला आम्ही अडगळीत टाकू. तुम्ही एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंच्या मनाप्रमाणे गेल्या दोन वर्षात खूप काही झालं अशातला प्रकार नाही. म्हणजे त्यांना प्रतिष्ठा मिळाली, त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं, त्यांना मोदींबरोबर वावरता आलं, मोदींची शाल पडली तर ती उचलता आली वगैरे वगैरे, ठीक आहे. पण जे आश्वासन त्यांना मंत्रिमंडळ विस्ताराचं मिळालं होतं आणि त्यांच्यातल्या काही आमदारांना मंत्रिपद मिळतील असं सांगण्यात आलं होतं, ते आश्वासन पूर्ण झालेलं नाही आहे. अजित पवारांचे अधिकार कमी करण्यात आले आहेत. अजित पवार स्वतंत्रपणे कुठच्या फाईल कुठच्याही फायलीवर निर्णय घेऊ शकणार नाहीत. त्यांच्याकडे आलेली फाईल पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाईल आणि मग ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे जाईल, असा जी आरच काढण्यात आलेला आहे. त्यामुळे अजित पवारांचे अधिकारही कमी करण्यात आलेले आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या आमदारांबद्दल, त्यांच्या क्रिमिनल रेकॉर्ड्सबद्दल भाजपवाले भाजपमध्ये भाजपवाल्यांमध्ये अस्वस्थता आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेचे आमदार ज्या प्रकारची गुंडगिरी करतात, अलीकडेच संजय गायकवाड या आमदाराचा एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला एका तरुणाला मारताना. भाजपमध्ये एक गट असा आहे की उपयोग जेव्हा संपेल या दोघांचा तेव्हा यांच्यापासून फारकत घ्यावी असं तो म्हणतोय. लक्षात घ्या, पण अमित शहांना जर या दोघांनी आव्हान दिलं तर अमित शहा पुन्हा एकदा सी बी आय आणि ईडीचा वापर करतील अशी भीती यांच्या मनात निश्चितपणे असणार. त्यामुळे ज्या वेळेला अमित शहानी यांची कानउघडणी केली, अक्षरशः कचरा केला, तेव्हाही हे काही बोलू शकले नाहीत. कारण भाजपसोबत जाणं आणि सत्तेमध्ये टिकणं ही आपली गरज आहे, ही भावना एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या मनामध्ये आहे. निवडणुकीपर्यंत भाजपबरोबर राहावं, विधानसभा निवडणुकीपर्यंत भाजपबरोबर राहावं असं त्यांना वाटतंय. भविष्य काळ मात्र त्यांच्या दृष्टीने अंधारलेला आहे असं चित्र आहे. याचं कारण भाजप कधीही त्यांना कायमस्वरूपी जवळ ठेवणार नाही आणि त्याची झलक लोकसभा निवडणुकीची तिकीटं वाटताना किंवा उमेदवाऱ्या देताना आता दिसायला लागलेली आहे. अमित शहानी जो कचरा केलेला आहे त्यांचा, ती परिस्थिती अधिकाधिक वाईट पुढच्या काळात होईल अशी शक्यता आहे.
त्यामुळे भाजपच्या मित्रपक्षांना इतिहासात जशी वाईट वागणूक मिळाली तशीच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना पुढच्या काळात मिळण्याची शक्यता आहे. त्याची सुरुवात आताच झाली आहे असं आपण म्हणू शकतो. आता प्रत्यक्ष जेव्हा जागा वाटप होईल तेव्हा अजित पवारांना तीन जागा मिळतात, चार जागा मिळतात, एकनाथ शिंदेना दहा जागा मिळतात की बारा जागा मिळतात हे पाहावं लागेल. पण त्यांच्या मूळ मागणीपेक्षा अर्ध्याहून कमी जागा त्यांना मिळत आहेत हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. भाजपने पुन्हा एकदा आपलं वर्चस्व इथे दाखवलेलं आहे आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी सांगितलेलं आहे, तुम्ही तुमची पात्रता ओळखून राहा, नाहीतर पुढचा काळ कठीण आहे. महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे ते सध्या भाजप विरोधी आहे, Fadnavis, शिंदे आणि अजित पवार यांच्या विरोधी आहे. याचा अर्थ सरळ सरळ स्पष्ट आहे की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यापासून आपल्याला जे बळ मिळेल असं भाजपला वाटत होतं तसं काही होताना दिसत नाहीये. भाजपची चिंता खरी हीच आहे आणि म्हणून भाजपवाले एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना हे सांगत होते की लोकसभेच्या कमीत कमी जागा तुम्ही लढा. modi हा आपला हुकमाचा एक्का आहे. आपण मोदींच्या कामाच्या, मोदींच्या कामगिरीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात निवडणूक लढू, कारण आपण जर इथे महाराष्ट्रातले प्रश्न घेतले, जर एकनाथ शिंदेंचा कारभार, अजित पवारांचा कारभार, फडणवीसांचा कारभार हा मुद्दा पुढे आणला तर लोक आपल्या विरुद्ध जातील. कारण ज्या पद्धतीचं राजकारण गेल्या दोन वर्षात, गेल्या चार वर्षात झालेलं आहे त्यावर जनतेचा राग आहे. हे भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत सर्वेमधून सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. आणि गेल्या वेळेला भाजपचे जे एकशे पाच आमदार निवडून आले होते त्यापैकी जवळजवळ एक तृतीयांश आमदारांना फटका बसेल असं त्यांच्या सर्वेतून दिसतंय. म्हणजे एवढा रोष, जनतेचा रोष या Fadnavis, शिंदे, अजित पवार यांच्या सरकारविषयी आहे हे लक्षात घ्या.
शिवाजी पाटील म्हणतात, मित्रांनो, नवीन घोषणा कशी वाटते ते सांगा. एकच वादा, तीनच जागा. हॅशटॅग राष्ट्रीय अध्यक्ष. राजेंद्र दोंडे म्हणतात, गेल्या सत्तर वर्षात देशावर पंचावन्न लाख कोटी कर्ज होते. ते गेल्या दहा वर्षात दोनशे पाच लाख कोटी झाले. येणाऱ्या पिढीचे किती नुकसान आजची पिढी करत आहे यावर फोकस केला पाहिजे. वापरा आणि फेकून द्या हेच भाजपचं सूत्र आहे. शिंदे, पवार, तुमचे दिवस मोजणं सुरू करा. महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीने एकत्र निवडणूक लढवल्यास महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकेल.